महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते आणि त्यात आता चौथ्या सेमीमध्ये अतिशय जोरदार लढत झाली आणि त्यात निकालाचा बादशाह म्हणून ज्या नंदीला समजलं जातो तो विक्रमादित्य बकासुर या मैदानात फायनलसाठी पात्र झाला आहे आणि त्याचे सुंदररित्या ड्रायव्हिंग केलं ते आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर अप्पा ड्रायव्हर. अप्पा ड्रायव्हर, आज सकाळी तुम्ही म्हटलं होता की माझी इच्छा होती आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करून बकासूरनं तुम्हाला गुलाल दिलाय.
झाली झाली. नाही झाली, पूर्ण झाली इच्छा, गाडी हाणायची झाली, गुलालाच पात्र झाला, ही लय मोठी इच्छा माझी झाली त्या बायला पण आज. हा.
आप्पा, एक तुमच्या चेहऱ्यावर खूप समाधान आहे आप्पा, कारण की नक्कीच, कारण सकाळी पण तुम्ही म्हटलं होता की माझी इच्छा होती आणि त्या देवाने पण तुम्हाला एक आशीर्वाद दिला आणि तुम्हाला गुलाल दिला त्यांनी.
नाही समाधान आहे की बरोबर. हो दिला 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 दिला. नाही लय दिवस इच्छा माझी होती की देवानं आज माझी पुरी केली, त्यात लय समाधान आहे माझा आता परत.
हा नक्कीच.
आपा आता बकासुरच्या गाडीवर तुम्ही बसला, काय हो इतर बैलात आणि बकासूरमध्ये वेगळे पण जाणवलं?
नाही, बैलच वेगळा आहे तो. बैलाला काय अंगच म्हणजे फुल स्पीड आहे, बैलाला असं हात लावायची काय गरज नाही.
हा, हा.
तर जी म्हणते की नाही समजी बैल लय पळतो असं, पण खरंच पळतो. ते आज कळलं आपल्याला बी लांबनं बघण्यात आणि समोर हाणून बघण्यात लय मोठा फरक
आज अनुभवलं. हा.
हा
आहे त्या बैलाला.
आपा तर आता कुठंतरी आजपर्यंत त्याचा इतिहास आहे की तो गाडी बांधूनच आजपर्यंत पळालाय.
हा गाडी गाडी आज बी गाडी बांधूनच होता घरची.
प्रेक्षकांच्या माहितीसाठी जरा सांगेल, गाडी बांधून पळण्याचं म्हणजे काय, बऱ्याच जणांना माहित नसतं की गाडी बांधून पळतो
हा हा
गाडी बांधून म्हणजे कसं आहे, बैलाला फुल स्पीड आहे.
म्हणजे. हा
मग गाडी नाही बांधली तर मग बैल हातात धरून दुसऱ्या बैलाला सहजासहजी बैल पळून नाही देणार.
हा, मग शेजारच्या बैलाला
आणि मग गाडी बांधून असली की बैल त्याच्या हिशोबात पळून जातोय ना, मग गाडी घेऊन जातो.
मग गाडी बांधली नसेल शेजारचा बैल त्याच्या स्पीडला पळू शकत नाही.
हा सहजासहजी पळायचं नाही त्या बैला, बरोबर आहे.
हा हा. तर मित्रांनो बघू शकता, गाडी बांधणे म्हणजे काय तुम्हाला कळलं असेल, बरेच जण विचारत असतात की बकासुर गाडी बांधून पळतो म्हणजे तुम्हाला कळलं असेल.
हम्म.
छकड्याचा भार पण थोडाफार म्हणजे बकासूरवरच असतो.
नाही मी आता मी बी म्हणत होतो इतक्या दिवस, पण आज मला बी कळलं की खरंच गाडी बांधावी लागते का, तर लागतीच गाडी बांधायला पाहिजे.
हा हा
कारण मला वाटतंय नवीन नंदी असतात प्रत्येकाला, पण दुर्गा म्हणून नवीन नंदी आहे, त्याचा पळ त्या आणि बकासूरचा पळ कसा वाटला एकंदरीत, म्हणजे जोडी कशी पडते?
हा प्रत्येक नवीनच नंदी होता. हा नाही तसं जोडी चांगली पळाली तशी, पण शेवटी बकासुर सरसच.
तर असं
हा नाही बैल ते नंदी ते नंदीच म्हणायचं त्याला काय. पण त्याच्या बराबरी ह्यो पळाला म्हणजे तसा मग ह्यो बी चांगलाच म्हणावा लागला आमचा नंदी, असा
नक्कीच. आणि
हा हा हा
विषय आहे.
हा, आणि सुनील मोरे सरकार पण म्हटले की विक्रमादित्य बकासुर आणि सुट्टाच निकाल घेतला
बरोबर.
हा ओके.
सेमीला, ते म्हणजे ती बोल शब्द प्रत्येक वेळी असतातच, पण त्या नंदीबद्दल पण आज तुम्ही ड्रायव्हिंग केले, एक वेगळाच आनंद आहे.
हा नंदी बद्दल ओके ओके. नाही आनंद चांगला झाला आज मला बी जरा म्हणजे चांगलाच अभिमान आला आज विषय.
हा, आणि विशेष म्हणजे आज तुमचाच नंदी होता एक, तुम्ही त्या नंदीला पळवता तो म्हणजे उर्मिलाताईंचा अर्जुन.
हा अर्जुन
काय वाटलं त्यावेळी म्हणजे?
मस्त कसं होतं आता, एखाद एकत्र गाडी लागाय नाही पाहिजे, पण लागली नशिबानं.
हा
हम्म. त्या विषय झाला.
नक्कीच नक्कीच.
आता आप्पा कुठेतरी ज्यावेळेस आपण छकड्यामध्ये बसत असतो त्यावेळेस मैदानामध्ये मैत्री दोस्ती काही नसते.
हम्म. नाही
काय सांगाल, शेजारी अर्जुनची गाडी होती, प्रत्येक वेळेस तुम्ही अर्जुनच्या गाडीवर असता, आज बकासूरच्या गाडीवर होता.
नाही असं घे. आज आता ही गाडी कसं आपल्या आज एक नंबरची गाडी होती, अशा बैलाची इच्छा बी बरेच दिवस होती. मॅडम बी मग अशी म्हणल्या बाईकमध्ये त्याची इच्छा होती आप्पाची आज पूर्ण झाली.
हा हा
हा,
मला बी आज बरं वाटलं त्यांच्याकडून असा रिस्पॉन्स आला गाडी आणायला, त्यामुळे काय
हा.
कारण आम्ही पण स्वतःहून विचारलं की आप्पा बसले, पण ते पण म्हटले की आज आप्पाची पण इच्छा होती.
हा नाही बरेच दिवस चाललं होतं आपलं बी.
नक्कीच.
आता आप्पा कुठंतरी बघा, आता जवळपास एक नंबर करून 11 वेळा हिंद केसरी झालाय, काय सांगाल हो?
हा कोण बकासुर ना?
हा.
बकासुर.
नाही, बैल झाला, बैल इंदकी होणार, कारण बैलाला फुल स्पीड आहे, अंगठी स्पीड भरपूर आहे, त्यामुळे काय विशेष नाही व्हायला हरकत नाही.
आणि इतकं स्पीड लागली की गाडी पुढे थांबतच नव्हती.
हम्म.
इतकं स्पीड लागलं होतं तेवढी गाडी थांबत नव्हती.
हम्म.
नक्कीच मित्रांनो, आप्पा ड्रायव्हर, आज तुमची इच्छा पूर्ण झाली आहे
आपल्याला पण दुसरी एक गाडी पळवायची आहे मित्रांनो.
हम्म.
आणि गुलाल तर तुम्ही घेतलं देवाच्या गाडीवर.
बरं, चालतंय.
शुभेच्छा तुम्हाला आप्पा.
तुम्हाला शुभेच्छा.